गावातले माणसं घेऊ ना बोलून. गावातले माणसं घेऊ बोलून. थांब ग तू ती. अण्णा चला, चिटिंग काढा. डायरेक्ट काढायची.
कोण आहे व्हिडिओ काढायला?
मारुती जीव काय मारा चल.
आमची तर पायाची आग मस्तकाला जाते ना पहिल्यापासून.
चोर आहे ते, चोर. पोरं लावून देतात.
पाणी आणि इकडं पाणी.
हे सगळे शूटिंग काढ, ह्याची काढ.
मार ना, चल दाखव मला. बघू दे काय होत आहे. हा
तिकडे जाय, पुढे पुढे जाय तिकडे.
काढा सगळी सिटी. मार जीव मार तू पाठी लावू नको तू गावातला तुला सांगतोय मी. पाठी जर रवले ना भैया बघ मग. हा हॅलो, हा हे रक्त बघा, रक्त माझा रक्त बघा तुम्ही, रक्त बघा, रक्त बघा माझा. मला मार काय मारायचं ते?
ही बाई माझ्या चांगला पुढे घे ना, त्याला काय.
सगळ्याची की बाळा, सगळ्याची की एक बापाचं असेल ते खरं बोल.
गंगाराम वाघमारे त्यांनी दीड दोनशे पोरं आणले होते आम्हाला हाणण्यासाठी. आणि हे प्रकरण भांडणं चालू असताना मी रानात गेलो. रानात गेलो असताना ते डायरेक्ट माझ्या अंगावरती धावून आले आणि इथं तलवारीचा वार केला. कुणी लाता हाणतं, कुणी बुक्के हाणतं, कुणी दगडं हाणतं. व्हिडिओमध्ये सगळं आहेच. आणि आमच्या घरच्या माणसाला बी लाता हाणते, शिव्या देते. तुम तुम्हाला जीव मारून टाकू, खुपसून टाकू, रस्त्यावर आले तर तुम्हाला उद्ध्वस्त करू, तुमच्या कु कुटुंबाला उद्ध्वस्त करू. सतत त्यांनी धमक्या दिले. शेवटी काल तेच केलं, ते जे करायचं होतं तेच केलं ते.
कशामुळे नेमका हा वाद चालू काय?
वादमध्ये जमिनाचं प्रकरण आहे. आपलं प्रकरण अ, कोर्टामध्ये चालू प्र प्रकरण कोर्टामध्ये चालू असताना बी त्यांनी ते केलं. शंभर दीडशे पोरं आणले, आमचं शेड पाडलं, जी आमच्या नावाची पाटी होती बोर्ड ते पाडून टाकलं. आणि म्हणत होते डिझेल आणा, एक घरं ह्यांचं उद्ध्वस्त करू, जाळून टाकू, ह्यांना बी जाळून टाकू. म्हणजे भरपूर असे धमक्या, म्हणजे आमचा जीव मारण्याचाच प्रयत्न केला.
आता भीती वाटते नेमकी काय मागणी?
भीती म्हणजे मला मी हॉस्पिटल हॉस्पिटलमध्ये असतानाही मला असं थरकाप होतो की मी बाहेर निघाल्यावर माझी गॅरंटीच नाही साहेब.
तुमच्या पत्नीलाच मारहाण केली जरूर.
हॉस्पिटलच्या बाहेर गेलं की म्हणजे आमची गॅरंटीच नाही म्हणजे वाचण्याची एवढी म्हणजे.
मुख्यमंत्र्याकडे काय मागणी?
हा मुख्यमंत्र्याकडे एवढीच मागणी की आम्हाला संरक्षण द्यावा.
मुख्यमंत्र्याकडे काय मागणी?